गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. कितीतरी उत्तर अपूर्ण राहतात जीवनाचं गणित सोडवताना, कितीतरी उत्तर अपूर्ण राहतात जीवनाचं गणित सोडवताना. कधी कधी आळसही कारणीभूत ठरतो जिंकता जिंकता हरताना, कधी कधी आळसही कारणीभूत ठरतो जिंकता जिंकता हरताना. तर या 100व्या काव्यपौर्णिमेचे जे जनक आहेत, तर त्यांना गर्वही कधी झालेला नाही आणि त्यांनी आळसही कधी केलेला नाही आणि काव्यपौर्णिमा ते पुढेही चालू ठेवतील. तर या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन माझ्याकडे आहे. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणेही झाली जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे आपले सर्वांचे आभार, तेव्हा मानलेच पाहिजे आपले सर्वांचे आभार. या 100व्या काव्यपौर्णिमेचे अध्यक्ष सन्माननीय माननीय रविचंद्रजी हडसनकर सर. तर 1995ला मी त्यांच्याकडे एक नाटक घेऊन गेलो होतो, असं झालंच कसं, आणि या नाटकाविषयी त्यांनी मला मार्गदर्शन केलं होतं. तर त्यांच्यामुळं राज्यस्तरावर माझे दोन नाटकं राज्यस्तरापर्यंत मी नेलेली आहे आणि अनेक नाटकांचं लेखन केलेलं आहे. तर असे आपले जे सर्वांचे मार्गदर्शक आहेत माननीय रविचंद्रजी हडसनकर सर यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून माननीय बबनरावजी सावंत, सल्लागार सप्तरंगी साहित्य मंडळ, त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. स्वागताध्यक्ष माननीय प्रल्हादजी हिंगोले सर, आंबेडकरी चळवळीचे ते ज्येष्ठ विचारवंत आहेत आणि सप्तरंगी साहित्य मंडळातही त्यांचं योगदान खूप मोठं आहे, तर त्यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. निमंत्रक माननीय अजयजी येडके सर, सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली, त्याबद्दल त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून जे आहेत तर राष्ट्रीय नेते ओबीसी पिछडा संघटनचे माननीय SG Machanwar sir यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती नोंदवली, आपला अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माननीय थोटवे सर, प्रदेशाध्यक्ष लसाकामा, ते खूप ज्येष्ठ विचारवंत आहेत आणि त्यांचं योगदान खूप मोठं आहे, तर त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. या काव्यपौर्णिमेचे जनक आणि संकल्पक आमचे मित्र प्रज्ञाधरजी ढवळे सर, ज्येष्ठ लेखक, साहित्यिक, त्याचबरोबर समीक्षक आणि ज्येष्ठ कवी आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनुरत्नजी वाघमारे सर यांचंही मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. सप्तरंगी साहित्य मंडळाचे राजाध्यक्ष ग्रामीण कवी मायकार नागोरावजी डोंगरे सर, त्यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सूत्रसंचालक कैलासजी धुतराज सर, त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि या काव्यपौर्णिमेसाठी आपण सर्वजण उपस्थित झालात असे आपले सर्व कवी, कवयित्री, बंधू भगिनी यांचंही या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अध्यक्षाच्या वतीनं या ठिकाणी पहिलं सत्र संपलं असं मी या ठिकाणी जाहीर करतो.